तुझा माझा प्राण येडू तुझं माझं गाणं, तुझा माझा प्राण येडू तुझं माझं गाणं, तुझा माझा प्राण येडू तुझं माझं गाणं, तुझा माझा प्राण येडू, तुझा माझा प्राण येडू, तुझा माझा प्राण येडू, तुझा माझा गाण.
कालासुरात तुला झिजवीना, कालासुरात तुला झिजवीना, सरस्वती सवे मी पूजवीना, कालासुरात वीणा पूजवीना, सरस्वती सवे मी पूजवीना, सरस्वती वीणा पूजवीना. माझा प्राण ये माझा प्राण ये माझा प्राण ये बसली
माझा प्राण ये माझा प्राण ये माझा प्राण ये.
गुरु शिष्याला तूच घडविलं,
गुरु शिष्याला तून घडविलं,
भक्तीच्या सागरात मडविलं,
भक्तीने घडविलं,
भक्तीच्या सागरात मडविलं,
बुद्धीने मार्ग घडविलं.
साधन
हॅलो म्हणून भोळे भक्तांनी आपल्या दारामध्ये जागरण आणि गोंधळ मांडलं. जागरण गोंधळ का घालावं? कारण की संसार परपंचामध्ये खेळ खंडोबा होणी म्हणून त्या खंडेरायाचे जागर घालावं. घरादारात गोंधळ होणी म्हणून आधी मायाशक्ती अंबाबाईचा गोंधळ घालावं. हिंदू धर्माची रायरीत आहे, लग्न कार्य झाल्यानंतर आपल्या दारामध्ये आपल्याला जागरण गोंधळ घालावा लागत, कारण की भगवान शिवशंकराने अवतार धारण करून दैत्य मारले, मानव तारले, म्हणून आपल्या पिढीला ही जागरण लागलं. म्हणून खंडेरायाचा जागर आधी मायाशक्तीचा गोंधळ आपल्या दारामध्ये घालायला पाहिजे. म्हणून त्या खंडेराया ज्याला देणार त्याला खंडोगिनती देणार, ज्याच्याकडे मागं फिरून पाहणार त्याचा खेळ खंडोबा करणार. असा मार्तंड मल्हारी आली विघ्न मारितोच भक्ताचा कौशल करतो नाना बरी हसते बामन बिरजाचा मल्हार. छोटी मोठी गवळण घेणार आणि गवळण झाल्यानंतर सुरुवात करणार त्या कथेला. म्हणून सुंदर अशी एक छोटीशी गवळण घेऊ सांगितल्याप्रमाणे ऐकलं राधा गे राधा, सुंदर अशी गवळण म्हणावं आणि बाजाराला जाण्यासाठी रस्ता मोकळा करावा. हो.